तर आज आपण बनवतोय मस्तपैकी चटपटीत लिंबाचं लोणचं. त्यासाठी लिंब स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि पुसून त्याचा म्हणजे पा पाण्याचा अंश बिलकुल नको आहे, स्वच्छ धुवून त्याला पुसून मी इथे कट करून घेतलेली आहे असे बारीक प्रमाणे. जेवढ्या बारीक फोडी करता येतील तेवढ्या इथे बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. आणि नंतर जेवढे आपले इथे फोडी झालेल्या आहेत, इथे अर्धा बाऊल फोडी झालेल्या होत्या तेवढाच अर्धा बाऊल मी याच्यामध्ये साखर टाकून घेतलेली आहे आणि दोन चमचे मीठ टाकायचं आहे. आपण जे पोह्याला वापरतो ना पो चमचा, तोच इथे चमचा मी घेतलेला आहे. त्याच चमच्याने दोन चमचे मीठ टाकलेलं आहे व एक ते दीड चमचा इथे लाल तिखट टाकायचं आहे. तर हे लोणचं तुम्ही तुम्हाला उपवासाला सुद्धा हे लोणचं चालतं, उपवासाला देखील तुम्ही हे लोणचं खाऊ शकता आणि दररोजच्या जेवणाची देखील या लोणच्यामुळे चव वाढते. तर आता गॅसवरती हे कढई ठेवलेली आहे मी आणि सुरुवातीला पूर्ण साखर विरघळेपर्यंत आपल्याला इथे फुल गॅस ठेवायचा आहे. तर पूर्ण साखर विरघळलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप असं पाणी याचं तयार झालेलं आहे. पण खूप लवकर हे लोणचं बनवून तयार होतं, अगदी दहा ते पंधरा मिनिटात <clears throat> हे लोणचं बनवून तयार होतं, खूप जास्त वेळ लागत नाही. थोडंसं जाड बुडाचं इथे भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि तुम्ही बघू शकता पाच ते सात मिनिटामध्ये पूर्ण याचं जे पाणी आहे ते आटलं गेलेलं आहे. तर अशा पद्धतीचं लोणचं झालं की लगेच गॅस बंद करून घ्यायचा. म्हणजे लोणच्याला एक चकाकी आली की लगेच घट्टसर आपल्याला वाटलं की लगेच गॅस इथे बंद करून घ्यायचा आणि नंतर थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला याला भरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. तर तीन ते चार तासाच्या नंतर पूर्णपणे हे मिश्रण जे आहे, हे लोणचं जे आहे ते थंड झालेलं आहे. तर आता आपण याला बघू, तुम्ही बघू शकता घट्ट असं इथे हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर हे लोणचं टिकायला म्हणाल तर अगदी वर्ष दीड वर्ष व्यवस्थित टिकतं, अगदी काहीही होत नाही. जर तुम्ही फ्रीजशिवाय सुद्धा याला वर्षभर हे टिकवू शकता लोणचं. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि पुन्हा भेटूया अशाच एका चटपटीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.